नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जात पंचायत बाह्य वैदू समाजाची जेजुरी पौष यात्रा साजरी. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत समाजाच्या युवकांचा सहभाग. राज्यात पूर्व परंपरेनुसार चालत आलेली वैदू वडारी कोल्हाटी समाजाची पौष पौर्णिमा यात्रेत गाढवांचा बाजार, खरेदी विक्री तसेच वैदू समाजप्रिय असलेल्या जुन्या काळापासून होत असलेल्या कुस्त्यांचा फड आजही संपन्न झाला असून राज्यभरातून आलेल्या वैदू समाजातील युवक यामध्ये सहभाग दर्शवित होता. खंडोबा देवाची पौष पौर्णिमा यात्रा खास करून भटक्या विमुक्त जाती धर्मातील प्रामुख्यानं वैदू, वडारी, बेलदारी, कोल्हाटी समाजाची मांडली जाते. सदर यात्रेत पूर्वी जात पंचायतद्वारे समाजातील घरगुती तंटा, सामाजिक समस्या, धार्मिक अडचणी, कायदा सुव्यवस्था, रोटीबेटी व्यवहार आणि न्यायनिवाडा करण्याचे काम या यात्रेतून केले जात असे. परंतु यातून वाद निर्माण होणे, समस्या निर्माण होणे, कायदा व्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ लागल्यानं जात पंचायत काही वर्षापूर्वी शासनाने कायदेशीर बंद केल्या. त्यामुळं त्यास प्रतिसाद देत वैदू समाजाने यंदा जात पंचायत बाह्य यात्रा भरवली. समाज एकत्र करून एकमेकांचे नाती तसेच मुलींच्या वडिलांना हुंडा देण्याची प्रथा बंद करीत विवाह नाती जोडण्याला प्राधान्य दिले आहे. गाढवांच्या बाजाराकरिता राखीव जागा असलेल्या बंगाली जागेतील विकासासंदर्भात जेजुरी शहराचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयदीप बारबाई यांची वैदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी भेट घेऊन चर्चा केली असून नगराध्यक्षांनी याबाबत सर्व प्रकारचे सहकार्य पालिकेच्या वतीनं करण्यात येईल असे आश्वासनही दिले आहे. याबाबत पैलवान तायप्पा शिंदे, रामा लोखंडे, शंकर वाघमोडे, राजाराम शिंदे, युवक विशाल घोरपडे, शंकर शिंदे आदींनी पुढाकार घेतला होता. आमचा समाज आता शिक्षणाच्या प्रवाहात आला असून शासनाच्या वेगवेगळ्या शासकीय खात्यात आमचे लोक काम करू लागले आहेत. आम्ही संविधानाचा आधारही राखत असतो. जात पंचायत बाह्य सामाजिक उपक्रम राबवला असून समाज विकास उन्नतीकरता शिक्षण आणि इतर मागण्याकरता काम करीत आहोत. येथील उपलब्ध जागेला समाजाची भव्य धर्मशाळा उभारणी आणि उद्योग प्रशिक्षण केंद्र उभारण्याकरिता आम्ही प्रयत्नशील असल्याचे सामाजिक कार्यकर्ते विशाल घोरपडे यांनी सांगितले. कुस्त्यांचा फंड इतका रंगला होता की कुस्त्यांमधून समाजातील प्रत्येक चेहरे पुढे येऊ लागले होते.
तरुणांना उत्तम व्यायाम आणि उत्तम कार्य केल्याने चित्र या कुस्त्यांच्या माध्यमातून दिसून आले. वैदू समाजाची लोकप्रिय असलेली कुस्ती स्पर्धा यावेळी रंग घेत होती आणि या कुस्ती स्पर्धेत राज्य लेवलचे उत्तम बक्षिसे मिळवलेले, त्यात केसरी पदक मिळवलेले अनेक युवक सहभागी झाल्याने या कुस्तीला एक वेगळंच वळण लागले होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
नगराध्यक्षांनी आम्हाला असं आश्वासित केलं त्यांनी, तर म्हटलं मी उद्या पदभार घेतोय अध्यक्षपदाचा. तर त्यासाठी म्हणजे जागेचं जे आहे, जी आम्ही जी आधी आधी पहिल्यांदा कागदपत्राची पूर्तता केलेली होती, तर त्यावेळेस म्हणजे प्रशासन लागू होतं इथं, तर त्यामुळे ठराव करता येत नव्हता. तर ते म्हटले पदभार स्वीकारल्यानंतर मी ठराव करून तुम्हाला जागेचं सगळं व्यवस्था करून देतो, फक्त तुम्हाला एक 2-4 वेळा इथं यावं लागेल, मी सगळं पाठपुरावा करून देतो, कलेक्टरशी तुम्ही बोलून घ्या आणि तिथं आपण वैदू समाज भवन बांधण्याचा आपण 100% प्रयत्न करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आत्ताच.
मी विशाल चंद्रकांत घोरपडे, वैदू समाज विकास संस्था महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष. तर आम्ही गेले सालाबादप्रमाणे आमची वैदू समाजाची जुनी परंपरा आहे, साधारण 80 ते 90 वर्ष झाले की आमचा समाज एकत्र यायचा. इथे पहिले रोटी बिटी व्यवहार चालायचा, जातपंचायत असायचे, आमच्या समाजाची काही ती तंटा वादविवाद व्हायचे ते इथे मिटलं जायचं. 8-8 दिवस आमची लोक इथे राहायचे. पण कालांतराने संविधानाचा आम्ही अधिकार ठेवून जातपंचायत बंद केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आमचा पूर्ण समाज ही परंपरा मोडू नये म्हणून जेजुरी येथे पौष पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या संख्येने हजर राहतात, कुस्ती मैदान भरवतात, त्याचा आनंद घेतात आणि खंडोबाराच्या चरणी प्रार्थना करून आपापल्या घरी जातात.
चंद्रकांत घोरपडे लासुर्णेचे पहिल्यापासून 1960 सालापासून ही परंपरा चाललेला असतो. इथं रोटी बिटी व्यवहार कसा होत होता, इथं मुली जमवायचे, लग्न इथं जमवायचे, गावाकडे जाऊन लग्न करायचे, परत पुढल्या वर्षी इथं यायचे. काय तंटा झाल्यास इथं मिटवत होते आम्ही. पोलीस स्टेशन आमच्या जन्मात माहिती नव्हतं, ती पहिल्यापासून जात पंचायतच मिटवत होते आमचे. मग त्याच्यामुळं हे आत्तासुद्धा ही रूढीप्रमाणे आम्ही सुद्धा आता हुंड देऊन लग्न करायला लागलोय. पहिलं जी होतं ते मुलींच्या बापाला पैसे देत होते, ते सगळं बंद केले आम्ही आता. ते सुशिक्षित लोक झालेले आहेत, त्याच्यामुळं ते आता आम्ही हुंड देऊन सुद्धा लग्न करू शकतो. आता परंपरेसारखा तुमच्या आपल्या शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही लग्न करतोय.